सजनी साजन है तू मेरा, तू बांध के आया मेरे प्यार का सेहरा।
आमचा फोटो राहिलाय काढायचा
शेवटचा फोटो आहे आता.
आणि काका म्हणतात फोटो काढायला येऊ नका तुम्ही.
विधी झाल्यावर शांकुलिकं सर्वप्रथम प्रयच्छामि प्रणाम कमलापती सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आता हा व्हिडिओ टाकेल मी, दादांना पण केसरी परत एकदा. हाय हॅलो नमस्ते, मी Kalyani, तुमचं नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आवाज थोडा बदललेला आहे आणि आज आहे माझ्या दीराचे लग्न, चुलत दीराचं लग्न आहे. त्यासाठी आम्ही गावाला आलो आहे. 2 दिवस आधीच यायचं होतं, पण माझी तब्येत अचानक खूप खराब झाली, त्याच्यामुळे आम्हाला आधीचे जे फंक्शन्स होते त्याच्यासाठी येता नाही आलं. कालपासून थोडं बेटर वाटतंय असं म्हणता येईल, तसं नाही वाटत आहे, बट ठीक आहे. आवरल्यानंतर असं वाटतंय की हां सगळं काही ठीक आहे. <clears throat> मागे दिसतंय की घरातून आम्ही आता निघतोय. ऑलरेडी सगळेजण निघालेले आहेत, निघाले इन the sense मला असं वाटतं हॉलवर पोहोचलेले आहेत. आम्ही माझ्यामुळे आज सगळेजण लेट आहेत, कारण की तब्येत बरी नसल्यामुळे मी ठरवलं होतं की रेस्ट घेतल्यानंतरच निघायचं, जेव्हा आपल्याला चांगलं वाटेल तेव्हा. तर आता आवरलं आहे, दाखवते. आज मी खूप सिम्पल म्हणजे नो हेअरस्टाईल, नॉर्मल गोष्टी मी आज वेअर केलेल्या आहेत की जेणेकरून मलाही कम्फर्टेबल फील व्हावं, कारण की मेडिसिन्स घेतल्यानंतर तुम्हाला कसल्याच गोष्टीचा, रियाने मागून आवाज दिला म्हणून मी पॉज केलं. तर तुम्हालाच तिचं असं म्हणणं आहे की सगळ्यांना सांग की मी रनिंग रेसमध्ये फर्स्ट आली आहे. येस, तिला काल गोल्ड मेडल मिळालं आहे. सो आम्ही सगळेजण खूप हॅपी आहोत, कारण की जेव्हा ती फर्स्टला होती आणि सेकंडला होती तिथं तिला सिल्वर आणि ब्रॉन्झ मिळालं आहे. आणि तिने ह्यावेळेस डिसाईड केलं होतं की मम्मा मी ह्या टाईमला मला सिल्वरच मिळेल, सॉरी गोल्डच मिळेल, आणि खरंच तिला गोल्ड मेडल मिळालं आहे. आम्ही सगळेच हॅपी आहोत. आणि कोण हॅपी नसते की आपल्या मुलाला <coughs> सॉरी आपल्या मुलाला मेडल मिळाल्यानंतर, ते सिल्वर असो, गोल्ड असो, ब्रॉन्झ असो, कुठलाही मेडल असो, मेडल मेडल असतं आणि ते मिळाल्यानंतर खूप छान वाटतं. आणि मला माझे जुने दिवस आठवले की माझी मुलगी रनिंग रेसमध्ये फर्स्ट आली आणि तिची मम्मा पण रनिंगमध्ये फर्स्ट असायची क्लासमध्ये. सो आईची परंपरा मुलीने चालू ठेवलेली आहे. ताई गेल्यात समोर, माझ्या सासूबाई बसलेल्या आहेत, त्यांच्याशी गप्पा मारतात. आणि श्वेता आणि पल्लवी ताई दोघीजणी मुंबईवरून निघाल्यात इन the sense मामाच्या घरी रेडी होऊन आम्हाला डायरेक्ट हॉलवरच भेटणार आहेत. तर ताईंना बोलून एकदा माझा लुक पण तुम्हाला दाखवते.
तर ही मी गुरुपौर्णिमेला ऑलरेडी साडी वेअर केलेली होती आणि हा आहे माझा बेबी, जिला ज्या दिवशी मी म्हणते की जे इंडियन कपडे आहेत ते घाल, त्या दिवशी ती कधीच घालत नाही. त्या दिवशी पूजेला घातलं, पण आज लग्न आहे, पण लग्नाला तिला असं काही इंडियन वेअर वेअर करायचं नाही आहे. सो ॲज युजल जीन्स आणि टॉपमध्ये आहेत, कम्फर्टेबल क्लोथ्समध्ये आहेत. आणि मी ही गुरुपौर्णिमेला ऑलरेडी साडी वेअर केलेली आहे. इन्स्टाचं एक पेज आहे साडीवाला भाऊ, तिथनं मी हे ऑर्डर केलं होतं.
हे आहे गाजरपटातील गणेश मंदिर आणि या मळ्यातील प्रत्येक व्यक्ती कुठेही बाहेर जाताना प्रत्येकजण दर्शन घेऊनच बाहेर पडतो. आणि ही आहे फुलांची शेती.
कार्यक्रमाच्या निमित्तानं पिंपरी मेंढा गावचे माजी सरपंच माननीय श्री रोहिदासजी बेडीकर, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री माऊली शेठ जाधव.
जसं मी तुम्हाला सांगितलं की आज आम्ही कार्यक्रमाला लेट आहोत आणि गेल्या गेल्या आम्हाला नवरीबाईचं दर्शन झालं, जी मंडपाच्या दारामध्ये उभी होती, कारण की साखरपुड्याचा कार्यक्रम हा सुरू होणार होता.
सर्व कार्येषु
सगळे नातेवाईक आलेले होते.
सोहळ्याला सुरुवात करणार आहोत.
आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे कोणत्याही शुभकार्याची आपण सुरुवात करत असताना प्राथमिक विघ्नहर्ता गणरायाचं पूजन करून त्यांचा नमः, अनिरुद्धाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, पुरुषोत्तमाय ओम श्री कृष्णाय नमो. मंगलम वक्रतुंड महाकार्येषु सर्वदा सर्वमंगलमंगल्य शिवे सर्वा श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे.
सासूबाई
आणि ही आहे साखरपुड्याची तयारी.
मी कापलोय असं म्हणायचंय. नाही, ठीक आहे. सासूबाई भाग बाकी कमी आहे. या ना तुम्ही. मेन वरमाई ह्या आहे. लोकांना असं वाटेल की ही वरमाई आहे, पण मेन वरमाई ही आहे. वाटू द्या लोकांना. आणि अजून एक इकडे सासूबाई बसलेल्या आहेत माझ्या ह्या इथे. हा? आणि हा दीर. चला, अजून यांचं लग्न बाकी आहे. आता एक फोटो काढशील सगळ्यांचा आमचा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. वाईट मार्गाने आचरण करणाऱ्यांना सरळ मार्गावर आणणाऱ्या, विशाल शरीर असलेल्या, कोटी सूर्यांची प्रभा लाभलेल्या हे देवा श्री गणेशा, आजचा शुभविवाह सोहळा निर्विघ्नपणाने पार पडू दे. गणपती बाप्पांचं पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
वधूराणी या वरती या, या इकडे. उजवा पाय ठेवून वरती या, वरती या.
कधी झालंय? कधी झालंय हे? कधी झालं?
दोन्ही हाताने पानाचा विडा उचलून घ्या समोरचा उजव्या हातामध्ये
श्लोक, हाय.
खालून डावा हात लावा, उजव्या हातात घ्या, पाटावरती उजवा पाय ठेवा, समोर पहा.
हाय साई. Wow nice.
आणि आपला उजवा हात पुढे करा. 3 वेळा पाणी पिऊन घ्यायचं आहे, पिऊन घ्या. ओम केशवा.
आमच्या इकडे लग्नामध्ये मानपान असतो आणि त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे फेटा बांधणे.
सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मामांनी आपला उजवा हात पुढे करा. मामा ईश्वरीं सर्व भूतानां तामिहोपवे सर्वच्या कपाळाला हळद कुंकू लावून घ्या. पहिला हळद. ओम रव स्वाहा, हातात ताट तुमच्या. ओम रव स्वाहा नववधू देवता भणमाः हरिद्रम कुंकुम समर्पयामी. समोर जी सुपारी आहे कडच्या 5 सुवासिनी ओवाळून झाल्यावर इथेच थांबा बरं का. वधुराणीच्या हाराला हात लावा.
माननीय श्री निवृत्तीजी ठेकेकर, त्याचप्रमाणे माननीय श्री सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि आभार.
जाऊ नका, 5 जण इथेच थांबा.
खरं तर आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचा सन्मान करणं, नामोल्लेख करणं अशक्य आहे, म्हणूनच आलेल्या सर्व
देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक आताच.
फोटो काढण्यासाठी इतकी सुंदर अरेंजमेंट केली आहे आणि फोटो काढायचा नाही असं होणार नाही.
50चे 6 घ्या ना, लावायला चांगले दिसतात. गुगल पे होतं ना काका? गुगल पे होतं ना?
कार्यक्रम झाल्यानंतर आपण या ठिकाणी यायचं आहे.
गुगल पे. दोनच आहे ना? नाही, पिन देगा असेल.
सामाजिक.
सौवर्णं चांगुलिकं सर्वप्रथम प्रयच्छामि गृणातु कमलापती. वधूदेवता चांगुलिकं समर्पयामि.
या आहेत माझ्या जाऊबाई आणि आज तिचा लुक एकदम छान आहे, मस्त दिसतीये. हे जाऊबाई आणि आज तिचा लुक एकदम छान होता. मगाशी ती खालून गेली तर मी म्हटलं कोण आहे, छान दिसतीये, पण मी तिला मेकअप मध्ये ओळखलं नाही. आम्ही खूप कमी भेटतो, अशा कार्यक्रमानिमित्तच आम्ही भेटतो. पण छान दिसते. मला मागे ठेवून सासूबाईंचं फोटो सेशन चाललंय. वाटू द्या, सासूबाई आहेत माझ्या. काय कोण?
नवीन नवरा नवरीचा फोटो काढा.
अरे तुम्ही जुने झाले आता, तुमचं नाही नवीन काही.
आणि हा आहे माझा दीर मयूर आणि त्याची वाईफ पल्लवी, जे अजूनही त्यांच्या लग्नाच्या फीवरमधून बाहेर आलेले नाही.
सासा कशा जेवतात आमची सासूबाई म्हणतात.
माझ्या चॅनलवर
हे आहे केटरसवाले दादा, जे माझ्या दिराच्या लग्नामध्ये पण होते. तर त्यांचं असं म्हणणं होतं की लास्ट टाईम तुम्ही आमचा व्हिडिओ काढला पण तो पोस्ट केला नाही. तर त्यांना मी तेच सांगत होते की तुम्ही परत एकदा पहा, तुमचा व्हिडिओ मी पोस्ट केला आहे आणि ह्या टाईमसुद्धा मी करणार आहे.
आता हा व्हिडिओ टाकेल मी, दादांना पण घेशील परत एकदा. हे काय करते अंकुरचं काम चाललंय. व्हिडिओ जाऊबाईंचं म्हणणं आहे मला व्हिडिओत घेत नाहीये तू.
दिसलं पाहिजे इकडे या. हा.
हा हेच याच की मला व्हिडिओ मध्ये घेतलं नाही.
मला काय
सगळं अपोजिट आहे. माझ्या माहेरच्या लोकांना व्हिडिओ मध्ये यायला आवडत नाही, सासरचे लोक एवढे एक्साइटेड आहेत की सगळ्यांना व्हिडिओ मध्ये यायचं असतंय.
मी चांगले आले पाहिजे.
आणि मग सांगा ना माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला.
हा सांगितलं होतं जाऊ दे.
आता सांगा ना.
बोल ना. हा बोला ना. माझ्या जावेच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा, नक्की करा.
हो नक्की करा.
मेकअप गेला आहे का सगळा? तू मेकअप गेल्यावरच आली बाई.
संध्याकाळी परत करा, संध्याकाळी परत घेते.
जेवल्यावर सगळी लिपस्टिक पण गेली.
जेवायला बसलोय आणि आता मला जरा पण बरं वाटत नाही. सासूबाई सोबत आणि याच्यात आहे शेंगदाण्याची चटणी आणि फुलका. फक्त शेंगदाण्याची चटणी मी खातीये आणि खरंच बरं झालंय की शेंगदाण्याची चटणी आहे म्हणून मला थोडंसं चांगलं वाटतंय. तर मी टॅबलेटनी बऱ्यापैकी जेवण जात नाही, पण आज मला जेवण जात आहे आणि जेवण खरंच चांगलं झालंय. स्पेशली फुलका असल्यामुळे आणि फुलका आणि शेंगदाण्याची चटणी असल्यामुळे चांगलं वाटतंय. झालंय पण भयंकर अशी थंडी वाजून आली आहे मला. सो ह्यांचं मामांचं घर इथे जवळच, तर मामांच्या घरी चाललोय आम्ही. मामा पण आजारी आहेत, त्यांना पण भेटायचंय. पण आता झालंय, एनर्जी संपली आहे सगळी. थोडं रेस्ट करून टॅबलेट घेऊन परत येणार.
हे आहे योगेश यांच्या मामाचं घर आणि ह्या आहेत मोठ्या मामी. इथे आल्यामुळे आणि रेस्ट केल्यामुळे, मामींच्या हातचा कडक चहा पिल्यामुळे खरंच मला खूप बरं वाटलं.
खरं आम्ही येताना फुलं आहेत, झेंडूची आहेत नाही ना? नाही नाही, वेगळीच आहे. हे घटाची फुलं आहेत का? घटाची नाही आहेत. नाही नाही, चलो बाय देवयानी. मामांसोबत येऊदच दिलं नाही तर बड्डेला उद्या.
पडला बंद.
मामांच्या घरी आलो होतो, मामांना भेटलोय. मी तर रेस्ट केली आहे, ताईंनी पण थोडी रेस्ट केली आहे आणि आमची हळद वगैरे सगळं मिस झालं आहे. आता आहे फायनल लग्न आणि लग्नाला पण I guess आम्ही लेट आहोत. नवरदेवाची मिरवणूक वगैरे सगळं झालेलं आहे. आता फोन आला होता ना आपल्याला?
हो.
काय झाली मिरवणूक चालू झाली ते?
मिरवणूक चालू झाली.
म्हणजे मिरवणूक संपत पण आली असेल, पण ठीक आहे. तब्येत खराब आहे त्याच्यामुळे काहीच करू शकत नाही. ह्या वेळेसचं लग्न म्हणावं असं एन्जॉय करता आलेलं नाहीये.
लग्न तर झालं, आता चालू झाले आहेत लग्नानंतरचे विधी.
काका म्हणतात खालचे येऊ नका, आम्ही वरतीच आहे काका. आमचा फोटो राहिलाय काढायचा
शेवटचा फोटो आहे आता.
आणि काका म्हणतात फोटो काढायला येऊ नका तुम्ही, आम्ही अजून काढला नाही.
विधी झाल्यानंतर फोटोग्राफी.
आम्ही येऊ का काका? आम्ही वरती स्टेजवरच आहे.
हे आहे लोकेशन नंबर सेकंड, जिथे होणार आहे सप्तपदीचा कार्यक्रम. आणि हा जो हॉल आहे नंदलाल, खरंच खूप मोठा आहे आणि ओतूर आणि आळेफाटा ह्या दोन गावांच्या मध्ये आहे.
नमः श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. दायामि प्राणायामि विनियोग. ओम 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 महा ओम जनाम तपाम सत्यमाः. ओम तत्सवितर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आपो देवीरसंवृत ब्रह्म भूर्भुवस्रोमि.
नाचून नाचून दमलेत ग, नाचून नाचून दमलेत, अजून खूप नाचायचंय संध्याकाळी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदाः. सर्वमंगलं पूजयामि. हरिद्रं कुंकुम समर्पयामि. थोड्याशा पायांवरती अक्षदा पण अर्पण करा. अक्षदम समर्पयामि. मामी हळदी कुंकाचं ताट हातात पकडून दोघींनी एकमेकाला हळदी कुंकू लावून घ्या.
इथे मामा मामी मुलीचं कन्यादान करत आहे. मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं, काही ठिकाणी मुलीचे आईवडील कन्यादान करतात, पण आमच्याकडे मामा मामी हेच मुलीचं कन्यादान करतात.
अखंड सौभाग्य अलंकारार्थ पूजन प्रीत्यर्थ हरिद्रं कुंकुम समर्पयामि. अक्षरं समर्पयामि. सर्वमंगल मंगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तु. हरि ओम हिरण्यवर्णं हरिणीं. मनी म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष असे हे चार पुरुषार्थ आहेत. त्याचप्रमाणे या मंगळसूत्रामध्ये जे काळेमणी ओवलेले आहेत, हे काळेमणी कशासाठी आहेत? तर तुम्हा दोघांच्या सुखी वैवाहिक जीवनाला कुणाचीही वाईट नजर लागू नये. त्याचप्रमाणे राहू आणि केतू यांपासून तुमचं दोघांचं संरक्षण व्हावं, रक्षण व्हावं म्हणून या ठिकाणी या मंगळसूत्रामध्ये ही काळेमणी ओवलेले आहेत. अशा या मंगळसूत्राचा आता एका वाटीमध्ये हळद भरून पूजन करायचंय, एका वाटीमध्ये कुंकू. संयुक्तम कुंकुम कामदायकम वस्त्रालंकरणम सर्वदेव. त्याला डोकं लावा आणि याच्यामधून समोर पहा, समांतर रेषेत पकडा. दोघांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसला पाहिजे. तुमच्या जीवनातील अतिशय आनंदाचा विलक्षण आजचा हा क्षण आहे.
हरि ओम हिरण्यवर्णां हरिणीं स्वर्णा रजतस्रजां चंद्राम हिर. मंत्र बोलायचा आहे नवरदेव आणि नंतर हे मंगळसूत्र वधूरांच्या गळ्यामध्ये घालून घ्यायचे. बोला मांगल्य, आवाज येऊ द्या जरा. मांगल्य तंतु नानेन मम जीवन हेतुना कंठे बध्नामी सुभगे सजीव शरदाः शतम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके
मांगल्य तंतु नानेन मम जीवन हेतुना कंठे बदनामी सुभगे सजीव शरदा
टाळ्या टाळ्या.
शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. याचा अर्थ असा आहे की हे वधुराणी, माझे 100 वर्ष वाढवणारे हे मंगळसूत्र आज मी तुझ्या कंठामध्ये बांधत आहे. दोघांनी समोर पहा,
मी नाही येते ना, येते.
पाहू नका. दोघांनी एकमेकाच्या डोळ्यात प्रेमाने पाहत राहा.
आजचाच दिवस आहे.
कुणाल
गोव्याची काजू, तृप्तीचे नाव घ्यायला मी कशाला लाजू.
व्हेरी गुड मामा, व्हेरी गुड.
पळसात अंगण, अंगणात तुळस, सुरेश रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
Very good.
छान, सुंदर. तुम्ही नंतर, तुम्ही नंतर आहे.
किती घाई आहे तुला, आम्ही नाही घ्यायचं का?
चला मामा मामी तुम्ही आता.
फायनली नेहमीप्रमाणे वेळ आलेली आहे फोटोजची आणि पहिला फोटो आहे माझ्या बाळासोबत म्हणजे रियासोबत. हे आहेत आमचे आजचे नवरदेव म्हणजे कुणाल आणि इथे आहेत माझ्या सगळ्या नंदा आणि माझी सासूबाई आणि जाऊबाई. पुन्हा एकदा सगळ्यांचा छान असा फोटो आणि नंतर वेळ आलेली आहे माझ्या फोटोजची. आजारी जरी असलं तरी फोटो काढण्यामध्ये कुठलीही कसर मी सोडलेली नाही आहे. योगेश आणि माझा हा मला आवडलेला सगळ्यात मस्त फोटो. आणि मला तर असं वाटतं आजकाल तर रिच्युअल झालेला आहे की कुठलाही कार्यक्रम असू दे, रेडी झालं म्हणजे फोटो तर काढलेच पाहिजेत. आणि वेळ आलेली आहे बच्चा कंपनीच्या फोटोची. रिया, साई आणि श्लोक याच्यामध्ये नील आणि परी मिसिंग आहेत. आणि फायनली आमच्या 5 जणांचा फोटो. तर आजचा हा व्लॉग, माझ्या दिराच्या लग्नाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? कुणाल आणि अश्विनीचं हे लग्न तुम्ही माझ्यासोबत एन्जॉय केलं का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगात. आणि तुमचं हे प्रेम असंच राहू द्यात. धन्यवाद.